Shubhpriya मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कच्च्या पपईची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कच्च्या पपईची भाजी जी आहे ती अतिशय झटपट होणारी आहे, त्यासोबत पौष्टिक आहे आणि चवीलाही खूप छान लागते. तर ही भाजी कशी बनवायची चला तर पाहूयात. आज आपण कच्च्या पपईची भाजी बनवत आहोत. त्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं तेल. तर साधारण एक अर्धा चमचा इतकं मी तेल जे आहे ते ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. गॅस जो आहे तो मध्यम ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ह्या ज्या पपईच्या फोडी आहेत त्या घालणार आहोत. तर मी कच्ची पपई जी आहे तिचं साल काढलेलं आहे आणि मध्ये ज्या बिया वगैरे असतात तर तो भाग थोडासा काढून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने फोडी करून घेतलेल्या आहेत. पाहू शकता, ह्या अशा कच्च्या पपईच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्या फोडी ज्या आहेत त्या ह्या कढईमध्ये आपण घालूयात आणि ह्या आपल्याला तेलावर छान अशा परतून घ्यायच्या आहेत. गॅस जो आहे तो मी मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम आचेवरच आपल्याला ह्या फोडी परतायच्या आहेत. तर परतत असताना ह्यातच मी घालत आहे थोडीशी हळद, म्हणजे आपल्या फोडींना आहे ना खूप छान रंग येतो. आणि सोबतच मीठ, एक थोडंसं मीठ घालायचं आहे. या फोडींना व्यवस्थित आतपर्यंत ते लागलं जातं, म्हणजे मिक्स करून घेऊयात. ह्या सर्व फोडी आपल्या व्यवस्थित मिक्स करून झालेल्या आहेत आणि आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूयात आणि झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटाची वाफ काढायची आहे. आपल्याला ह्या फोडी ज्या आहेत त्या पूर्ण शिजवून नाही घ्यायच्यात, आपल्याला 50 ते 60% ह्या पपई जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. तर आपण एक 3 मिनिटाची वाफ काढून घेऊयात. ते एक साधारणपणे 5-1 मिनटं झालेली आहेत आपण झाकण ठेवून. त्याच्यानंतर झाकण ठेवल्यानंतर मी एकदा हे चेक केलं होतं, म्हणजे खाली लागू नये म्हणून. तर आता इथे पाहू शकता आपल्या ज्या पपईच्या फोडी आहेत त्याचा रंग बदललेला आहे आणि ह्या जवळजवळ 50 ते 60% इतक्या शिजल्या गेलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि ह्या फोडी ज्या आहेत त्या एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. ते पाहू शकता आपल्याला इतपतच आपल्याला ह्या शिजवून घ्यायच्या आहेत. हे बघा, म्हणजे पूर्णही शिजल्या नाहीत आणि कच्च्याही नाहीत. 50 ते 60% हे व्यवस्थित शिजल्या गेल्यात आणि वाफेवरच शिजतात. ह्याला पाणी वगैरे घालण्याची काही गरज पडत नाही, वाफेवर शिजून जातात. आता आपण ह्या फोडी काढून घेऊयात. आता तीच कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण तेल घालणार आहोत. एक चमचाभर इतकं तेल घातलेलं आहे. तेल जे आहे ते गरम होऊन द्यायचं आहे आपण. आणि तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये घालूयात एक छोटा अर्धा चमचा इतकी मोहरी, मोहरी तडतडली की ह्यातच घालायचं आहे जिरं, अर्धा चमचा इतकं जिरं आणि सोबतच बारीक चिरलेला कांदा. तर इथे एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालत आहे. आणि हा कांदा जो आहे तो आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा जो आहे तो छान असा आपला गोल्डन कलरवर आपण परतून घेतलेला आहे. बघू शकता सोनेरी रंगावर परतून घेतलेला आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये घालूयात थोडासा हिंग, अगदी छोटा पाव चमचा इतका हिंग घातलेला आहे. मिक्स करून घेऊयात. गॅस जो आहे तो पूर्णपणे कमी केलेला आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालून घेऊयात. तर सर्वात आधी घालत आहे मिरची पूड. तर तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात मिरची पूड घालायची आहे. सोबतच गोडा मसाला, तर इथे मी गोडा मसाला वापरते, तो जर तुमच्याकडे नसेल तर थोडासा गरम मसाला वापरला तरीही चालेल. आणि इथे ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि धणेपूड हे वापरत आहे. आता हे सर्व मसाले जे आहेत ते मी शुभप्रिया मेजवानीचे स्पेशल मसाले वापरत आहे. ते जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तर हे सगळे मिक्स करून झाल्यावर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत जी आपण आधी पोपई जी परतून घेतली आहे ती सर्व पोपई आपण ह्याच्यामध्ये घालूयात. आणि ही मिक्स करत असताना ह्याच्यातच आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात. आपण पोपईच्या फोडी परतत असताना त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे आत्ता घालणार नाही मीठ. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक 2 मिनिटाची वाफ काढूयात, म्हणजे सर्व मसाले जे आहेत त्या आपल्या पपईच्या फोडीला व्यवस्थित लागतील आणि जी पपई आपली थोडीफार शिजायची राहिलेली आहे ती सुद्धा शिजली जाईल. तर आधी 2 मिनिटं आपण ह्याची वाफ काढून घेऊयात. साधारणपणे एक 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आपण झाकण ठेवून. आता आपण भाजी जी आहे ती चेक करूयात. बघू शकता छान रंग आलेला आहे आणि आपली भाजी पण बघूयात शिजली आहे का बघूयात आधी. हे बघा व्यवस्थित ही पोपई जी आहे ती शिजली गेलेली आहे. फारसा काही वेळ लागत नाही, कारण आधी जी आहे आपण पोपई जी आहे ती परतून घेतली होती आणि त्यावेळी आपली पोपई 50-60% शिजली होती, त्यामुळे नंतर काही शिजायला फारसा वेळ लागत नाही पोपईला. तर इथे आपली ही भाजी तयार आहे. आता सर्वात शेवटी आपण ह्याच्यात घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करूयात एकदा.
आता मी इथे गॅस बंद करते, पण तुम्हाला जर आवडत असेल तर ह्या स्टेजला तुम्ही ह्याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालू शकता, तशी भाजी खूप छान लागते. किंवा मग ओला नारळ जर असेल तो खोवून जरी घातला त्याच्यावर तरी ती छान लागते. पण मी काहीच घालणार नाही, मी अशीच ठेवणार आहे. तर आता आपण गॅस जो आहे तो बंद करूयात, ही भाजी काढून घेऊयात. तर इथे ही आपली मस्त अशी कच्च्या पपईची भाजी जी आहे ते बनवून तयार झालेली आहे. अतिशय साधी सोपी पद्धत आहे, झटपट बनवून तयार होते आणि चवीलाही खूप छान लागते, सोबतच पौष्टिक आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने कच्च्या पपईची भाजी नक्की बनवून पहा व बनवल्यावर ती कशी झाली हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.